नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मोहिली रोडवरील तीन रूम दहा जोते जमीनदोस्त. आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मोहिली रोड येथे सुरू असलेले तीन रूमचे बांधकाम आणि दहा सिमेंट कॉन्क्रीटचे फाउंडेशन जेसीबी आणि ठेकेदाराची माणसं यांच्या सहाय्याने तोडण्यात आली आहे. सदर कारवाईच्या वेळेस अप्रभाग कर्मचारी आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते, अशी माहिती अप्रभागाचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी दिली आहे. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.